नमस्कार. घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या 19 एप्रिलच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं की आता ऋषिकेश संपतचा फोटो नानांना दाखवतो आणि नानांना विचारतो, नाना याला तुम्ही ओळखता का? तर नाना म्हणतात, याला? अरे यानेच तर मला किडनॅप करून ठेवलं होतं, हाच तो माणूस आहे. आता हे ऐकल्यानंतर ऋषिकेशला धक्काच बसतो. तर दुसरीकडे पाहायला मिळतं आता सौमित्र जानकीला विचारतो, वहिनी दादा तुझ्याशी काही बोलला आहे का? काही समजलं आहे का? तर जानकी म्हणते, नाही ना, तुमचा दादा तर माझ्याशी बोलतही नाही. तर हे सगळं काही आता ऐश्वर्याने ऐकलेलं असतं. ऐश्वर्या मनाशीच म्हणते, मला हेच तर हवं आहे, तुम्हा सगळ्यांमध्ये फूट पाडणं हाच तर माझा महत्त्वाचा हेतू आहे. आता मात्र ऋषिकेशच्या अशा वागण्यामुळे जानकी, सौमित्र आणि अवंतिका या सगळ्यांनाच खूप टेन्शन आलेलं असतं. ऋषिकेश असा का वागत आहे याचा जानकी विचार करत असते. तर दुसरीकडे पाहायला मिळतं आता नाना ऋषिकेशला म्हणतात, ऋषिकेश तू या माणसाला पकडलंयस का? अरे यानेच तर मला त्रास दिला आहे. ऋषिकेश म्हणतो, नाना तुम्ही काळजी करू नका, याला तर मी पकडणारच आहे, परंतु यांचा जो कोणी बॉस आहे त्यालाही मी पकडणार. असं म्हणत आता ऋषिकेश रागानेच मनात सौमित्राचा विचार करत असतो. कारण ऋषिकेशच्या दृष्टिकोनातून सौमित्र हाच तो बॉस आहे असाच ऋषिकेशला वाटत असतं. परंतु या सगळ्यावर आता जानकी खरा बॉस कोण आहे याचा शोध घेईल का आणि ऋषिकेशच्या समोर सत्य कशाप्रकारे आणेल, ऐश्वर्याचा खरा चेहरा सर्वांसमोर पुन्हा एकदा येईल का, हे पाहणं अतिशय रंजक ठरणार आहे. अशाच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद.